महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने ठाणे येथे होणाऱ्या 19 मार्च ते 23 मार्च रोजी 72व्या राज्यस्तरीय अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेसाठी सोलापूरचा जिल्हा कबड्डी पुरुष महिला संघ जाहीर झाला. जिल्हा कर्णधारपदी अनिकेत माने तर प्रशिक्षकपदी गणेश डोंगरे यांची निवड करण्यात आली. सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन मान्यतेने व गणेश डोंगरे मित्रपरिवार शिवजन्मोत्सव आयोजित पुरुष महिला जिल्हा निवड चाचणी स्पर्धा पार पडली. यातून जागृती विद्या मंदिर, नेहरू नगर येथे खेळाडूंचा कॅम्प घेण्यात आले. यातून खेळाडूंची निवड करण्यात आली. या स्पर्धेसाठी सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन अध्यक्ष अनिल जाधव, महाराष्ट्र सहकार्यवाह मदनलाल गायकवाड, सुभाष चव्हाण, मरगू जाधव, संजय सावंत, संजय मोतेकर, प्रकाश जाधव, अभय जाधव, जयंत मोरे, संतोष जाधव, निवड समिती सदस्य स्वप्नील जाधव, शिवशरण नुला, संजय शिंदे व कबड्डी असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.